मायेची सावली माझी आई आई आई, आम्हावर छाया तुझी आई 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 आई. काळजाचा तुकडा घेऊन पाय ठेवला जगात, देवा परी जागा तुझी माझ्या या मनात. जगण्याची दैवत तू आई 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 आई, मायेची सावली माझी आई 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 माझी आई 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 माझी आई. एकटा मी पडतो आई तुझ्या विना, व्यथा है मनाची मी सांगू कुणा. एकटा मी पडतो आई तुझ्या विना, व्यथा है मनाची मी सांगू कुणा. डोळ्यास लागे तू नसताना.
आणि आपले हे विद्यार्थी तुमच्या समोर एक नवीन आदर्श उभा करण्यासाठी आपण आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पहा, दुःखात हसवी सुखात झुलवी गाऊनी गोड अंगाई. दुःखात हसवी सुखात झुलवी गाऊनी गोड अंगाई, जगात असे काहीही नाही जशी माझी प्रिय आई, जशी माझी प्रिय आई. ठेच लागता माझ्या पायी वेदना होती तिच्या हृदयी, ठेच लागता माझ्या पायी वेदना होते तिच्या हृदयी, 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ मला माझी आई, माझी आई. बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या आईविषयी अशीच भावना असते. मग आज आवर्जून आपण तुमच्या आईला इथे का बोलवलं आहे, तर आजच्या दिवसाचं हे वैशिष्ट्य आहे की श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस श्रावण अमावस्या. श्रावण अमावस्या म्हणजे याला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. तर या दिवसाची एक पुराण काळातील एक कथा आहे. आता आपल्याला जुन्या कथा ऐकल्यानंतर आपण गोष्टी म्हणून ऐकतो, परंतु त्यातून आपण नेहमी काय करायचं असतो, जो चांगला बोध आहे तो घ्यायचा असतो. सगळ्यात जुन्या अंधश्रद्धा आपण काही पाळत नाही, परंतु त्यातून काहीतरी चांगला बोध व्हावा, आपल्या हातून चांगली गोष्ट घडावी म्हणून ह्या जुन्या गोष्टी, जुन्या कथा परंपरेने आपण अजूनही काय करतोय, एकमेकांना सांगतोय, तसं त्याचं महत्व आहे. त्या दृष्टीने आजच्या दिवसाचं फार पूर्वीची गोष्ट अशी की या सणामागची पौराणिक कथा खूप खूप वर्षापूर्वी विदेहा नावाच्या स्त्रीला दर श्रावण अमावस्येला काय व्हायचं की ती बाळंत व्हायची, पण तिची मुलं काही जगायची नाही. पण नेमकंच त्या दिवशी काय असायचं की त्या तिच्या पतीच्या वडिलांचं श्राद्ध असायचं आणि ते श्राद्धाचं जेवण जेवण्यासाठी ब्राह्मण घरी आलेले असत आणि ही विदेहा नावाची स्त्री बाळंत व्हायची आणि तिची मुलं मृत जन्माला यायची. असं एकदा नाही, दोनदा नाही, असं 4, 5, 6 वेळा असं झालं की तिच्या पतीने वडिलांच्या श्राद्धासाठी ब्राह्मण बोलावले आणि विदेहाला मृत बाळ जन्माला आलं. सातव्यांदा देखील असंच झालं.
सातव्यांदा देखील असंच झालं. मग मात्र काय झालं, विदेहाच्या पतीचा पारा चढला, त्याला भयंकर राग आला की तुझ्यामुळे काय होतंय, माझ्या घरातून हे ब्राह्मण उपाशी जात आहे. असं एकदा दोनदा नाही तर 7 वेळा झालेलं आहे, तर तू अतिशय अपशकुनी आहेस, तू माझ्या घरामध्ये राहायचं नाही. असं करून विदेहाला काय केलं, घरातून हाकलून दिलं. आणि विदेहा बिचारी त्या मृत बाळाला घेऊन तशीच वाट चालत जंगलामध्ये निघून गेली. आणि मग विदेहा अशी चालत असताना काय झालं, दुःखी कष्टी विदेहा रस्त्याने चालत होती आणि तिला कोणताही मार्ग दिसत नव्हता. त्यावेळेला तेवढ्यात तिला एक स्त्री भेटली आणि तिने तिचं दुःख जाणून घेतलं. काय झालंय नेमकं? विदेहाची व्यथा ऐकली आणि मग ती म्हणाली, तू थांब, तू काय कर, असंच थोडस पुढे जा, तुला एक शंकराची पिंड दिसेल आणि इथे बेलाचं झाड दिसेल, तर तू काय कर की त्या बेलाची पानं शंकराच्या पिंडीवर वाहा, शंकराची तपश्चर्या कर आणि रात्र झाल्यानंतर तू इथेच थांब झाडावरती. रात्र झाल्यानंतर काय होईल, इथे देवकन्या अवतरतील आणि मग त्या देवकन्या तुझ्या या समस्येवरती काहीतरी तोडगा काढतील. विदेहाने तिचं ऐकलं आणि ती पुढे चालत गेली. तिला शंकराची पिंड दिसली आणि तिथे पुढे तिला बेलाचं झाड दिसलं. बेलाची पानं तिनं शंकराच्या पिंडीवर वाहिली. ओम नमः शिवाय असा जप करत ती झाडावर चढून बसली. असं करत करत रात्र झाली, चांदणं पडलं आणि देवकन्या स्वर्गामधून अवतरल्या. स्वर्गामधून अवतरल्यानंतर त्यांनी देखील शंकराच्या पिंडीची पूजा केली आणि त्या म्हणाल्या, पूजा केल्यानंतर त्यांनी खीर आणि पुरीचा प्रसाद आणला होता, तो प्रसाद तिथे ठेवला आणि त्या म्हणाल्या की इथे कोण आहे, इथे कोण आहे, पाहुणा म्हणून इथे कोण आहे? असं म्हटल्याबरोबर विदेहा म्हणाली, मी आहे. मी आहे हे ऐकल्याबरोबर त्या आश्चर्यचकित झाल्या, एवढ्या रात्री इथे कोण आहे? मग त्यांनी विदेहाची विचारपूस केली आणि मग तिला तिच्या शापामधून तिची मुक्तता केली आणि तिला हे पिठोरी अमावस्येचं व्रत सांगितलं की तिची मुलं दगावू नये, मुलांना दीर्घायुष्य लाभावं, असं ही पुराण काळातली कथा आहे. आता हे किती सत्य आहे, किती खरं आहे हे आपल्याला माहित नाही, घडून गेलेली गोष्ट आहे. पण याच्यातून आपण काय करायचं की आईचं आपल्या मुलावरचं प्रेम, की आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं, कुठेही मध्ये कुणाला मरण येऊ नये, भरपूर आयुष्य जगावीत आपली मुलं, यासाठी आजच्या दिवशी काय करते प्रत्येक माता आपल्या घरामध्ये व्रत करते, पूजा अर्चा करते, खीरपुरीचा नैवेद्य दाखवते. आणि काही जण असं म्हणतात घरामध्ये कोण आहे, पाहुणा कोण आहे, आणि मग मुलं काय म्हणतात, आई मी आहे. आणि मग आई त्यांना गोड खीरपुरीचं जेवण खाऊ घालते. अशा पद्धतीने हा दिवस साजरा केला जातो. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्या आपल्या आईवर प्रेम असतं, परंतु ते आपण काय करतो, व्यक्त करत नाही. कधी आपल्याला आठवण होते, आपल्याला जेव्हा ठेच लागते तेव्हा आई ग म्हणून आपल्या तोंडातून शब्द निघतो आणि मग आपल्याला आठवण येते की जेव्हा आपल्याला दुःख वेदना होते त्यावेळेला आपल्याला आई आठवते. एवढं आईचं महत्व आहे, कारण आईने आपल्या स्वतःच्या रक्तामासामध्ये आपल्याला वाढवून 9 महिने आपल्या उदरामध्ये वाढवून आपल्याला जन्म दिलेला असतो आणि या मातेचे ऋण आपल्याला फेडायचे असतात, त्याची आपल्याला जाणीव व्हावी. आपण लहानाचं मोठे होईपर्यंत आपल्या आईने किती खस्ता खाल्लेले आहेत हे आपल्याला आठवतही नसतं. परंतु आता आईने आपल्याला एखादं काम सांगितलं तर आपण काय करतो, कंटाळा करतो, करतच नाही, ऐकतच नाही, लगेच काय करतो, नजर चुकवून म्हणतो मी चाललो खेळायला. पण त्या मातेने आपल्याला लहानाचं मोठं करताना किती कष्ट भोगले याची आपल्याला जाणीव नसते. फार पूर्वी जेव्हा लहान असताना गुरुगृही मुलांना शिक्षणासाठी ठेवलं जायचं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जेव्हा गुरु आपल्या विद्यार्थ्यांना मातेच्या स्वाधीन करत त्यावेळेला ते मुलांना काय सांगत की आता इथून पुढे मातृदेवो भव, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. तुमची माता ही तुमच्यासाठी देव आहे, तिची आता तुम्ही सेवा करायची आहे. जसं आपण मातृदेवो भव म्हणतो त्याचप्रमाणे आपली धरती माता ही सुद्धा आपण आपली माता आहे. तिच्या सुद्धा ऋणामधून उतराई होण्यासाठी आपल्याला कार्य करावं लागतं. आपली भारत माता ही आपली माता आहे, तिच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मोठेपणी कार्य करावं लागतं. ही भावना आपल्या मनामध्ये लहानपणापासूनच रुजली पाहिजे. आपण काय करतो, आपल्या आईला गृहीत धरतो. आई आई आपल्यासाठी त्याग करणारच, ती आईच आहे, हो की नाही, असं गृहीत धरतो. त्या गृहीत धरल्यामुळे काय होतं, आपल्या लेखी आईची किंमत कमी असते, आईचं दुःख वेदना आपण जाणत नाही. तर आईला छोट्या छोट्या कामामध्ये मदत केली तर त्या मातेला काय होईल, थोडस बरं वाटेल ना की अरे माझ्या मुला मला किती किती माझं काम हलकं करतायत, मला किती मदत करतायत. अगदी तुम्ही रोज शाळेत चांगलं वागला, चांगला अभ्यास केला तरी सुद्धा तुम्ही आईच्या ऋणातून मुक्त करणार तिला कसं, तुम्ही चांगलं नाव लौकिक कमवणार, चांगलं नोकरी धंद्याला लागणार, आईला सुखी आयुष्य देणार. हे कधी शक्य आहे? चांगलं शाळा शिकलात तरच, बरोबर? शाळा शिकलात तरच तुम्हाला चांगली नोकरी लागेल ना, तरच तुम्ही चार पैसे कमवतात आणि चार पैसे कमवले तर आईला सुखा समाधानाचं आयुष्य देऊ शकाल. त्यामुळे यासाठी तुम्ही आज काय करायचंय, मातृदिनाच्या निमित्ताने आता आपापली मुलं तुमची तुमची पूजा करणार आहेत. बाकीच्या मुलांनी आता तुम्ही जसं बघताय त्या पद्धतीने घरी गेल्यावरती काय करायचंय, आपल्या आईची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आज पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्या म्हणजे पिठापासून वेगवेगळ्या काय बनवतात, वस्तू बनवतात. जसं देवतांच्या मूर्ती बनवतात, पिठापासूनच बनवतात, म्हणून त्याला काही पदार्थ पण पिठाचेच बनवतात, म्हणून तिला पिठोरी अमावस्या म्हणतात. आता ही वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. तर आता आपण सर्वजण काय करणार आहे, मॅडम पण आपल्याला मार्गदर्शन करणार आहे आणि तोपर्यंत सर्वात प्रथम मुलं काय करणार आहे, आईचे चरण पाण्याने धुणार आहेत, त्यानंतर चरणांचं औक्षण करणार आहेत, आईचे जे पावलं आहेत त्यांची पूजा करणार आहेत आणि मग आईचं औक्षण करणार आहे. तुम्ही व्यवस्थित पाहायचंय कसं करतायत ते. चला.
लागे तो नसताना झोप मला येईना तुझ्या कुशीविना, घराला या घर पण तुझ्या विना नाही. आई
कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून तुमचे खूप आभार. आणि सगळे विद्यार्थी, तुम्ही थोडा आगाऊपणा केला पण शांततेने आपला कार्यक्रम पार पाडण्यास सकाळपासून अगदी सगळे सहकार्य करताय. फुलांची रचना असो, रांगोळी असो, अगदी प्रत्येक कामामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अगदी पॅसेज सुद्धा त्यांनी साफ केला विद्यार्थ्यांनी, म्हणून तुमच्या सगळ्यांचं पण कौतुक. आणि
आई, माझी आई.